मिरज विधानसभा मतदारसंघातील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा. कॉंग्रेसपक्षाशिवाय दुसऱ्या पक्षाचा उमेदवार मिरजेत निवडून येऊ शकत नाही, विज्ञान माने. युवा नेते विज्ञान माने पुढे काय म्हणाले पहा.
जे ज्यांनी ही पहिल्यापासून ही नीव आखली की मेळावा व्हायला पाहिजे, लोकसभेच्या आधी पण त्यांनी खूप प्रयत्न केला सर्वच मान्यवरांनी, परंतु आज आपल्याला हा खूप चांगल्या पद्धतीचा मेळावा काँग्रेसचा पहिल्यांदा हा दिसतोय. तर सर्वप्रथम मला सगळ्यांना अभिनंदन करायचं आहे, शहरातले असतील किंवा ग्रामीणमधले असतील, एकदा जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी स्वतःसाठी वाजवून घ्यायच्या आहे, कारण की आज जे आहे खासदार जे विशालदादा झाले, जसं की सर्वांनी मगाशी म्हटलं की विशालदादा खासदार झाले म्हणजे आपण स्वतः झालो, कारण की जे वेदना आपल्याला या इलेक्शन्सला दिसल्या, काही कारस्थाने झाली, दादांचं तिकीट कापायचा प्रयत्न झाला, सगळं झालं, परंतु मला तुम्हाला सांगायचं एकच होतं, हे सर्व जे शक्य झालं हे फक्त आणि फक्त तुमच्या आत्मबळ आणि विश्वासावरती झालं. कारण की हे जे चिन्ह आहे, मला दाखवायचं, हे जे चिन्ह आहे हे पहिल्यापासूनच आपल्या मनामध्ये होतं, जे की आत्ता बाहेर आलं. गेले पाच वर्ष झालं मी मतदारसंघामध्ये फिरत असताना शेखरजी असतील, गणेशजी आहेत इथे, किंवा रणजितदादा आहेत, कबाडगे दादा आहेत, आर आर आहेत, मी ह्यांच्या संपर्कातच मी जरी राष्ट्रवादीचा होतो त्यावेळी पासून मी काँग्रेसची हीच मूठ बांधून, कारण की मतदारसंघात फिरत असताना काँग्रेसशिवाय मला पर्यायच नव्हता तसा, कारण की कुठल्याही पक्षाला तसं, कारण की आत्ता गंमत बघा की जी उमेदवार आत्ता स्वप्न पाहतात, ज्यांनी विशालदादांना आणि काँग्रेसला विरोध केला, त्या सर्वच जी पक्ष आहेत त्यांना सगळी एकूण मतदान मिळालं किती, आठ हजार. आणि त्याच उमेदवारांना त्याच उमेदवारांना जे आहे आज तीच स्वप्न पडत आहेत की हे जे मतदान जे मिळालं हे त्यांचंच मतदान आहे आणि विशालदादा आणि समस्त जी काँग्रेसवादी आहेत ही त्यांना मतदान करतील आणि निवडून आणतील. परंतु हे सगळ्यांनाच माहिती आहे, शक्य आहे का, तर तसं नाही आहे. जामदार दादांचं नाव राहून गेलं, सॉरी, तुमच्यामध्ये बसले होते, सॉरी दादा. तर मला सांगायचं एकच आहे, आज जो मेळावा ठेवलेला आहे हा फक्त आणि फक्त हे जे चिन्ह आहे या चिन्हावरती जर उमेदवार उभारला, मग जो कोणी असो, मी काय रिपीट करतोय, एक युवक म्हणून मी रिपीट करतोय, तो कोणी असो त्याला एक युवक म्हणून आम्ही पाठिंबा देतोय आणि हे चिन्ह असल्याशिवाय मतदार निवडून येणार नाही.
हात हे चिन्ह खूप महत्त्वाचं आहे. या गेल्या पाच वर्षामध्ये मी म्हैसाळ योजनेची योजना असेल किंवा पाटबंधारे खात्यामध्ये विविध आंदोलन असतील, काही गावांची समस्या असतील, डीपीचे प्लॅन असतील, टॉवरचे असतील आणि रस्त्याचे असतील, गटारे असतील, विविध योजना ज्या आहेत कुठंतरी राबवण्याचा प्रयत्न मी तिथं केलेला आहे. काही लोकांना समज गैरसमज झाले असतील माझ्याबद्दल की मी दुसऱ्या पक्षातून हयात झालोय की काय, परंतु मला त्यांना एक आनंदानं सांगायचं आहे, जी माझीच आहेत, माझे बांधव आहेत, की साहेब मी एकमेव असा असेल, कुठल्याही पक्षातला असो, मला आत्ता काय देणं घेणं नाही आहे. फक्त आणि फक्त मी पहिल्यापासून काँग्रेसच्याच विचाराचा होतो आणि काँग्रेसच्याच विचाराचा राहणार आहे. त्यानंतर आत्ता आपण बघितलं लोकसभेच्या इलेक्शनला भयानक धनशक्ती वापरली, ही धनशक्ती जनशक्तीच्या समोर काही टिकली नाही. त्यामुळेच आज मिरज मतदारसंघात पंचवीस हजारचं मताधिक्यांनी विशालदादा निवडून आले आणि जिल्ह्यामध्ये दोन नंबरचं मतदान जे मिरजमधून झालं ते सगळ्यात जास्त जिल्ह्यातून झालं. त्यामुळं मिरज मतदारसंघ, जसं की काही बांधव माझे आता मगाशी म्हटले की आम्ही मुस्लिम समाजाचे आहेत, मुस्लिम समाजाचे आमचे बांधव आहेत, आम्ही सुद्धा मागासवर्गीय समाजाचे आहोत, बाकी सगळेच काँग्रेस विचाराचे आहेत. ह्यांना एक म्हणजे कुठं बीजेपीकडे जाताच येत नाही. गेले पंधरा वर्ष झालं आम्ही आमची कामं जायची कुठं घेऊन, आम्हाला कोण सोर्सच नव्हता. परंतु हा बदल आत्ता करायला आपल्याला खूप मोठी संधी आहे. त्यामुळं सर्वच जे ज्येष्ठ विचारवंत काँग्रेसचे मार्गदर्शक आमचे सर्व इथं उपस्थित आहेत, मतदारसंघातले जे प्रत्येक जे इथं लोक उपस्थित आहेत, प्रत्येकाला हजार, दोन हजार, पाच हजार मतदानाचं प्रत्येकाचं बळ आहे. प्रत्येक प्रत्येकाच्या हातात ही गोष्ट आहे. इथं उपस्थित प्रत्येक जण हा मिरजेचा उमेदवार निवडून आणू शकतो ही मला खात्री आहे. त्यामुळे हे जो आत्ताचा अहवाल आहे, तात्यासाहेब, मेंढे बापू, जामदार साहेब, की हा अहवाल असा स्ट्रॉंग पाठवा की आत्ता महाआघाडी म्हणते की आम्हाला उमेदवार द्या, ही मतदारसंघ आमचं. तर साहेब त्यांचं मतदारसंघामध्ये आठ हजारच्या वर त्यांचं मताधिक्य झालेलं नाही आहे. काँग्रेसला किती झालेलं आहे, काँग्रेसच्या विचाराच्या लोकांत झालेलं आहे. आणि मला अजून एक गोष्ट ही सांगायची आहे, आज मिरज मतदारसंघच नाही, जर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा अशाच पद्धतीनं लाट आणि ऊर्जा उमटली तर ग्रामपंचायतीला सुद्धा पुढचा बीजेपी असो कोणी असो हा एकही उमेदवार निवडून येणार नाही. सगळीकडे जिल्ह्याभरात पुन्हा एकदा काँग्रेसमय वातावरण होणार आहे. तर सर्वांचं अभिनंदन आणि सर्व काँग्रेसची जमलेली मान्यवर जे असतील, ज्येष्ठ असतील, कोणाची नावं राहून गेले असतील, सर्व संविधान प्रेमी आहोत. संविधान वाचवण्यासाठी आपण खूप प्रयत्न.